तर नमस्कार मित्रांनो, भारतीय सैन्य दलाच्या D G E M E मध्ये एकशे चौऱ्याण्णव जागांसाठी नोकरीची संधी आलेली आहे. यामध्ये आपण machinist, welder, washerman, reinsman, fitter, fireman अशा पदांसाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच एकशे चौऱ्याण्णव पदांसाठी ही भरती असणार आहे आणि यामध्ये जवळपास सतरा पदं असणार आहेत. या पदांसाठी आपण अर्ज करू शकता. कमीत कमी शैक्षणिक पात्रता आपली दहावी पास पाहिजे, तसेच बारावी पास, I T I या शैक्षणिक पात्रतेवर आपण या भरतीचा अर्ज भरू शकताय. आपल्याला सर्व माहिती ही जाहिरातीमध्ये बघायला मिळेल. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये नोकरी बघाची लिंक आहे, त्या लिंकवरती सुद्धा तुम्हाला ही सर्व माहिती बघायला मिळेल. वयाची अटमध्ये अठरा ते पंचवीस वर्ष जर तुमचं वय असेल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. एस सी एस टी कास्टवाल्यांना पाच वर्षांची सूट आहे, तर ओबीसी मध्ये तीन वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठी कोणत्याही प्रकारची फी आपल्याकडून घेतलेली नाही आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने अर्ज भरा आणि ही नोकरी मिळवा. पगार पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे रुपये प्रति महिना असणार आहे. त्यासोबतच सरकारचे इतर भत्ते देखील यामध्ये लागू होणार आहेत. अर्जाची पद्धत ऑफलाईन आहे. अर्ज इथं खाली दिलेला आहे आणि अर्ज वाट पाठवण्याचा पत्ता जो आहे तो प्रत्येक युनिटनुसार वेगवेगळा राहील, त्यामध्ये आपण जाहिरात बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, अर्ज सुरू झाले चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असणार आहे. संबंधित इतर सर्व माहिती, परीक्षेच्या तारखा वगैरे सगळे आपल्याला नंतर कळवण्यात येतील. त्यानंतर महत्त्वाच्या लिंक्समध्ये आपण संपूर्ण जाहिरात इथं जाहिरात पहा या पर्यायावर क्लिक करून बघू शकताय. त्यानंतर आपल्याला जर या भरतीचा अर्ज डाउनलोड करायचा असेल तर इथं क्लिक करा या पर्यायावर क्लिक करून आपण हा भरतीचा अर्ज डाउनलोड करू शकताय. हा तीन पानाचा अर्ज आहे, आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि हा पेनाने भरून आपल्याला पुढं पाठवायचा आहे. त्यानंतर अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, इथं काही टिप्स दिले, त्यामध्ये सदर भरतीचा अर्ज हा पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने भरायचा असल्यामुळं आपल्याला वरती दिलेल्या लिंकवर क्लिक करायचे आहे आणि हा फॉर्म डाउनलोड करायचा आहे आणि मग आपल्याला हा फॉर्म पेनाने भरून फोटो चिटकून सोबत ज्या त्यांनी मागितल्या त्या डॉक्युमेंट जोडून आपल्याला पुढं जमा करायचं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते कमेंट करा आणि आपले व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब करून शेअर करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचत राहील. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.